मराठी प्रेक्षकांच्या लाडक्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे Prarthana Behere. प्रार्थनाने आजवर अनेक दर्जेदार सिनेमे करत प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. तिच्या वैयक्तिक आयुष्याविषयी सांगायचं तर 2017मध्ये Abhishek जावकरशी तिनं लग्न केलं. अभिषेक व प्रार्थना यांचं अरेंज मॅरेज आहे. Abhishek Javkar हा दिग्दर्शक आणि निर्माता अशा दुहेरी भूमिकेतून काम करतो. त्यांच्या लग्नाला बरीच वर्ष होऊनही त्यांनी मुलाचा निर्णय घेतलेला नाही. त्यांनी तो निर्णय अत्यंत जाणीवपूर्वक घेतल्याचं प्रार्थनाने आरपार या पॉडकास्टमध्ये सांगितलं. प्रार्थना म्हणते, लहानपणापासून मला प्राणी खूप आवडतात, पण आम्ही कधी घरी डॉग पाळला नव्हता. आमच्या शेजारच्या काकांकडे एक जुली नावाची डॉग होती. ती गेल्यानंतर ते काका काकू खूप रडले होते. त्यांना एवढा त्रास झाला की घरातली मुलगी जावी असं ते रडत होते. ती गोष्ट मला तेव्हा कळली नव्हती, पण आज जेव्हा माझ्याकडे प्राणी आहेत तेव्हा कळते. त्यांच्या डोळ्यात जे प्रेम असतं ना, ते तुम्ही त्यांना पाळल्याशिवाय कळणार नाही. आधी मला फक्त प्राणी आवडायचे, त्यांच्यासोबत खेळायला आवडायचं, पण आता त्यांचं प्रेम कळल्यावर मला रस्त्यावरच्या डॉगविषयी सुद्धा खूप प्रेम वाटतं, माया वाटते, जे खूप खरं आणि निस्वार्थी असतं. माझा मुलगा असता तर त्यानेही माझ्याकडून अपेक्षा केल्या असत्या की त्याला चांगली शाळा हवी, आईने चांगले कपडे घ्यायला हवेत. माझ्याही माझ्या आईबाबांकडनं अपेक्षा होत्या, पण मी घरी पाळलेल्या प्राण्यांना माझ्याकडून काहीच अपेक्षा नाहीयेत. ते प्राणी तुम्ही द्याल ते खातात, तुम्ही ठेवाल तिथे राहतात. त्यांना फक्त आपलं प्रेम हवं असतं आणि तेच खरं शिकण्यासारखं आहे. म्हणूनच मी आणि अभिने जाणीवपूर्वक एकमेकांशी चर्चा करून असा निर्णय घेतलाय की आता आम्हाला मूल नकोय. आमच्या घरचे पाळीव प्राणी हीच आमची मुलं आहेत, त्यांना प्रेम द्यायचं हेच आम्ही ठरवलंय. प्रार्थनाच्या या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.